जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी करवीर तालुक्यातील परिते येथील श्रीमती शोभाताई रानगे यांना आदर्श माता म्हणून कुटुंबातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते महिला व सदस्य सरस्वती हजारे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी श्रीमती रानगे यांचे चिरंजीव उद्योगपती धुळाप्पा रानगे यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खरंच खूप सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
ईश्वरा शोभाताई रानगे.
शोभाताई ईश्वर.
माझ्या मुलांच्या ह्याच्यातनं मी शून्यातनं मी मुलांचं माझ्या हे केलेलं आहे. एवढंच हे मला हे आहे अभिमान माझ्या मुलांचा.
दादा, तुम्ही दोन.
नमस्कार, मी अरुण रानगे. आज अ, माझी आई मी
चालते, असून द्या.
अ, शोभाताई ईश्वर रानगे अ, यांनी आम्हाला शंभर टक्के शून्यातून विश्व उभा करण्यासाठी आम्हाला खूप म्हणजे त्या योग्य बनवलं. तिने शून्य म्हणजे भरपूर कष्ट घेतले, म्हणजे त्या कष्टाचं शब्दात वर्णन करू शकत नाही एवढं कष्ट घेतलंय. आणि आज त्या कष्टाचीच म्हणजे तुम्ही आज आदर्श माता पुरस्कार तुमच्या आपल्या पोलीस मित्र असोसिएशनच्या माध्यमातून देताय, त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे आणि आमच्या आयुष्याचं चीज झाल्यागत आहे की आमच्या आईचा आज सन्मान एवढा मोठा होतोय. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.